खाल्लं दिसा ना.
उभा जरा फोन चालू आहे सेकंड. ये पुढे. चालू आहे ना? नमस्कार, आज आपण गाव आपेगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलो आहोत. आणि या ठिकाणी शेतकरी, काय नाव काका तुमचं?
तुम्हाला
वसीम वसीम उस्मान शेख यांच्या शेतामध्ये आपण USA टेक्नॉलॉजी मशीन व कॉपर रॉड या दोन्हीच्या साहाय्याने यांना इथं बोरसाठी पॉईंट दिलेला आहे.
वसीम उस्मान शेख.
तरी आता बोर घेतल्यानंतर आपल्याला व्हिडिओ वगैरे पाठवतो.
ठीक.
मोटर बहुत पानी लगा. 7.5 का चलेगा बोलता हूँ. आप खड़े रहो ना, समझ भाई, रहो खड़े. थोड़ा वो उधर उधर हो ना, थोड़ा वो पानी के पास होना.
ये गए थे 127,
170,
27, 27.
27, 127.
एक एक घंटे बंद कर लो.
ये एक छड़ी डाले बाद बंद करो.
हाँ, बंद करो, फिर पानी गिरी गहरा लफड़ा हो जाता.
ऐसा है क्या?
एक घंटे 127 का बंद करो.
अभी हाँ, तुम्हारे धोरण से. ओके ओके.
पानी अच्छा लग गया.
हाँ, पानी एकदम.
नीचे गया ना, लफड़ा हो जाता.
और कितने 5 के चलेंगे क्या?
ये 7.5 भी चलते.
7.5 की चलेंगे बोलते हो.